कुठे व्यूज हा तरी चौकत होतो इथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही ते सपोर्ट करत नाही कुडे लाजा वाटत का तुम्हाला व्हिडिओ वगैरे नाही काढला त व्हिडिओ काढला डाऊट पोलीस ऐक कू जरा सपोर्ट वगैरे नाही केलात या जरा जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं डायरेक्ट असं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाऊटफुल केलं तिथं कुठं काय त्याला त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हा मग नाही पण ताई त्याने तसं काही केलं नाही आणि मी असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला आली ना धिंगाणा करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे तुमचं म्हणणं पण हो ताई बरोबर आहे ती तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विषय सोबत लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकायला एवढंच बोलला पाहिजे तर काय बिघडलं माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे हा मग काय नाही आमची काय ऐकत येतं त्याच्याबद्दल काही विषय नाही काही असतं ना तर तुम्ही ह्या लेव्हल पर्यंत गेले नसते नाही नाही त्याला म्हणजे त्याला तिथे बसलेले सल्ला म्हणजे तिथूनच गेले तर आमदार साहेबांचा काही विषय नाही त्यातही काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे तिथले सर्व हे मुलं तिथं सर्व नाही तुझ्याकडनं तरी मी तिथं मी तिथं नाही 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 सपोर्ट वगैरेचा विषय नाही ताई त्या चोपडेला असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट पडली जर ती जर माझ्या मुलीच्या सांगितलं ते हे पण पण हा विषय माहिती नव्हता बोलला नाही मी नाही बोललो त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर विषय तुला, तुला मी पोलीस स्टेशनला खेच मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यांच्या काय चुकीचं केलं नाही तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो त्याला काय बोललो त्याला काय काय त्याला हो काहीच बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाहीये चोपडेला विचारा मी त्याला विसरू नको तुझ्या माझे उपचार बाबतीमध्ये तू तुला सोडणार नाही लक्षात ठेवतो तुम्ही